काय सांगणार, शिवरायांचा अवमान दिसला नाही, त्यानंतर कायदा आला पाहिजे असं उदयनराजे म्हणतायत, महापुरुषांचा अवमान करणार.
प्रश्न नाही, त्याच्याबद्दल सगळ्यांचं एकमत आहे. उदयनराजे म्हणाले ते खरं आहे. वारंवार महापुरुषांचे अपमान होत आहेत, त्यांच्याबद्दल काही लिखाण कोणी काही लिहितंय करतंय, कोणी काही स्टेटमेंट करतंय. मला वाटतं या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि जे अशा पद्धतीने काय लिखाण करतील किंवा वायफळ बडबड करतील अशांवर कडक कारवाई झाली पाहिजे. नुसती कारवाई नाही तर याच्यावर कडक कारवाई की या पुढच्या काळामध्ये कोणाची असं बोलताना हिंमत व्हायला नको, त्याची जीभ अशी वेडी वाकडी वळायला नको महापुरुषाबद्दल बोलताना.
दादा, अजित पवार यांनी असं म्हटलंय की या वर्षी आणि पुढच्या वर्षी सुद्धा कर्जाचे पैसे भरा असं अजित पवार यांनी म्हटलंय, शेतकऱ्यांना म्हटलंय. महायुती सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार होते, कर्जमाफीवर अजित पवारांचं मोठं वक्तव्य आहे.
तर मला वाटतं दादा म्हणाले की वर्ष दोन वर्ष कर्जमाफी होणार नाही. दादा वित्तमंत्री आहेत राज्याचे, त्यांनी म्हटलं तर त्याला कुठल्या गोष्टीचा आधार असेल. आणि खरं आता लाडक्या बहिणीच्यामुळे जवळपास पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी ते एक अतिरिक्त दायित्व आमच्यावर आलेलं आहे आणि त्यामुळे आता कर्जमाफी करावी आणि त्यामुळे मग राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होईल, पगार देणे सुद्धा मुश्किल होईल मला असं वाटतंय असं जर झालं तर. त्यामुळे एक वर्ष दोन वर्ष जर एकदा हा गाडा सुरळीत चालला राज्याचा, एकदा अर्थव्यवस्था जरा व्यवस्थित झाली की त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री किंवा सरकार विचार करेल. पण आताच पैसे भरायचे नाही. अनेक शेतकरी अपेक्षा सगळ्यांना आशा आहे, पण अनेक शेतकरी या बाबतीमध्ये कर्ज माफ होणार आहे म्हणून मग काढलेलं कर्ज ते भरतच नाहीत सोसायटीचं आणि त्यामुळे मग खूप अडचणी होत आहेत. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की सध्या असा कुठलाही प्रस्ताव शासनाकडे नाही कर्जमाफीचा, ज्या वेळेला होईल त्यावेळेला निश्चित शेतकऱ्याचा त्याचा लाभ होईल.
नीलम गोऱ्हे म्हणताय की लाडक्या बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपयांसाठी पाच वर्ष वाट पाहावी लागेल असं नीलम गोऱ्हे म्हणतायत.
नीलमताई तशा म्हणाल्या नाहीत, अर्थाचा अनर्थ करू नका. नीलमताई म्हणाल्या की अजून पाच वर्ष आहेत, पाच वर्षामध्ये कधीही ही गोष्ट होऊ शकते असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ सरळ सरळ आहे. त्यामुळे होऊ शकत नाही किंवा देणार नाही असातला कुठलाही विषय त्यांनी केलेला नाही. सरकार पाच वर्ष काम करणार आहे, पूर्ण बहुमत, स्पष्ट बहुमत आमच्याकडे आहे या ठिकाणी आहे आणि म्हणून या वर्षी नाही पण पाच वर्ष वाट पाहावी लागेल, म्हणजे कुठल्याही वर्षी ती गोष्ट होऊ शकते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.